आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मुंबई इथं आयोजित कार्यक्रमात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की महाराष्ट्रातील अनेक क्रांतिकारी नेते आणि विचारवंतांनी लोकांना जागृत करण्यासाठी आणि एकत्र आणण्यासाठी मराठी भाषेचा माध्यम म्हणून वापर केला आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा मोठा आनंद आहे. या दर्जासोबतच मराठी जण म्हणून आपणा सर्वांचीच या भाषेच्या संवर्धनाप्रतीची जबाबदारी वाढली असून अभिजात मराठी भाषेच्या सन्मानाला साजेशा अभिजात साहित्य निर्मितीवर आपल्याला भर द्यावा लागेल, असं आवाहन रिद्धपूर येथं होत असलेल्या मराठी भाषा विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक डॉक्टर अविनाश अवलगावकर यांनी आज शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या मराठी विभागाला भेट दिली असता त्यांनी या भावना व्यक्त केल्या. भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाच्या अधीन काम करणारी संस्था राजाराम मोहन राय लायब्ररी प्रतिष्ठान कोलकाता आणि महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय पुस्तकालय मिशनचा 47वा क्षमता निर्माण कार्यक्रम 7 ते 11 ऑक्टोबर दरम्यान महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय इथं आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन सोमवार 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता गालिब सभागृहात होईल. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग 53 वरील वाडी येथील चार पदरी उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे आता नागपूरच्या व्हरायटी चौकातून नागपूर शहराबाहेर जाण्याकरता केवळ 15 मिनिटं वेळ लागणार असून यामुळे नागपूर अमरावती रस्त्यावरील वाहतूक ही सुरळीत होणार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूरमध्ये केलं. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील चार पदरी उड्डाणपुलाचं लोकार्पण आज गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. याच कार्यक्रमात नागपूर अमरावती मार्गावरील व्हरायटी चौक ते बोले पेट्रोल पंप चौक आणि विद्यापीठ परिसर चौक ते वाडीपर्यंत रस्त्याचं 4.89 किलोमीटरचं व्हाईट टॉपिंग सिमेंट कॉन्क्रीट रस्ते बांधकामाचं देखील लोकार्पण झालं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.